गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या, लढत चालवली. या मैदानाचा गाडी क्रमांक बावीस पळतोय. अतिशय सुंदर लढत आहे. गाड्यावरती लक्ष द्यायचंय. बघा लढत कशी चालू आहे. जिगरबाज बैला आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकीचा खेळ. अतिशय सुंदर गाडी पळते. अख्ख्या महाराष्ट्रात असं कुठलं गाव नाही की त्या गावामध्ये या बैलाचं नाव नाही.
हिंद केसरी सुंदर.
अतिशय सुंदर सुंदरशी गाडी.
वा,
हॅलो हॅलो.
बैलगाडी शर्यतीतला देव आहे, नाव त्याच सुंदर, सप्त हिंद केसरी. जो जे वांछील तो ते लाभू. मालकाला आणि त्याच्या चाहत्यांना कधीच नाराज न करणारा सुभाष तात्या मांगडे, निसर्ग गार्डन कात्रज पुणेकरांचा.
गाडी क्रमांक बावीस चा निकाल, निकाल निकाल. गाडी क्रमांक बावीस चा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरती धावलेली गाडी निसर्ग गार्डन कात्रज सुभाष तात्या मांगडे, श्री महालक्ष्मी प्रसन्न स्वप्नील राजे दीपक शेठ साखरे मुरू या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे.